आता पाल खाली येऊ दे, येऊ दे.
ये.
येते आता त्या काचातून पाल.
या, उतरा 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 उतरा. नाही.
पडू दे आता, पडू दे.
मी आहे ना. नाही पडत, हळूच. जमतय जमतय. आला.
कशाला गेलता वर? काय होतं वर?
आगाव आगाव ढिरी आगाव आहे.
काय करायचं शिव? पिलस ना आताच. डॉक्टर अंकलला फोन लाव.
आता चालू कर. पाणी झालं प्यायचं.
डॉक्टर अंकलला फोन लावू का? थांब, लावते. नाही, बोलवते आता. तर आपल्याला काय शिकायचं आज? ग्रामर इंग्लिशचा. तर आधी आपल्याला हे सगळे शब्द वाचून पाठ करून घ्यायचे का? हे सगळे आले ना लक्षामध्ये? सगळे पाठ करून घ्यायचे. नंतर आपण शिकणार आहोत parts of speech, grammar English. तर शब्दांच्या जाती किती आहेत?
सात.
आठ. शब्दांच्या जाती किती दीदी? आठ. तर कोणत्या कोणत्या जाती येतं माहिती आहे का? हं?
माळी.
कोणत्या कोणत्या जाती?
नाम.
हां.
सर्वनाम, विशेषण, क्रियापद, क्रियाविशेषण.
क्रियाविशेष. हां. क्रियाविशेषण. पुढे? हं. शब्दांच्या जाती कोणते कोणते आहेत? नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, क्रियाविशेषण, शब्दयोग्य अव्यय, अभयान्वयी आणि केवल प्रयोगी अव्यय. तर ह्यालाच इंग्लिशमध्ये काय काय म्हणायचं माहिती का? नाऊन.
नाम.
नाऊन म्हणजे नाम. प्रोनाऊन. प्रोनाऊन म्हणजे ॲडजेक्टिव्ह.
सर्वनाम.
ॲडजेक्टिव्ह म्हणजे वर्ब.
विशेषण. क्रियापद.
ॲडवर्ब.
क्रियाविशेषण.
प्रीपोजिशन.
शब्दयोगी अव्यय.
कंजक्शन. उभयान्वयी अव्यय. इंटरजेक्शन. केवल प्रयोगी.
केवल प्रयोगी अव्यय.
तर शब्दांच्या जाती किती टोटल?
आठ.
आठ. मराठीमध्ये नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, क्रियाविशेषण, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय आणि केवल प्रयोगी.
इंग्लिशमध्ये noun, pronoun, adjective, verb, adverb, preposition, conjunction, interjection. आलं लक्षात? तर आता ते झाले नामाच्या शब्दांच्या जाती. आता काय पाहिजे आपल्याला? ह्या नामाचे प्रकार पाहिजे. तर नामाचे प्रकार कोणते कोणते आहेत? तर पाच आहेत. पाचमध्ये काइंड्स ऑफ नाऊनमध्ये कोणते कोणते आहेत? विशेष नाम, सामान्य नाम, समुदायवाचक नाम, पदार्थवाचक नाम आणि बहुवाचक नाम. तर इंग्लिशमध्ये कोणते? Proper noun, common noun, collective noun, material noun, abstract noun. आलं लक्षात? हे झाले नामाचे पाच प्रकार.